नमस्कार, Pushpa's home tadka आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण साडीच्या पदराला घरच्या घरी गोंडे कसे लावायचे याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा. चला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला साहित्य लागेल, ज्या कलरची साडी आहे त्या कलर कलरची धाग्याची गुंडी. मी गोल्डन मण्याचं पॅकेट घेतलेलं आहे, हे दहा रुपयाचं मिळतं. हे मणी एवढे लागत नाहीत, त्या त्यापेक्षा तुम्ही कमी घेऊ शकता. एक सुई बारीक लागेल, ते आपले सर्वांच्या घरी उपलब्ध असते. आणि आपल्याला महत्त्वाचे लागेल गोंडे. तर मी हे बारा गोंडे घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त दाट गोंडे हवे असतील तर तुम्ही त्यापेक्षा जास्तही घेऊ शकता. आणि आपल्याला चॉक लागेल मार्किंग करायला, एक कात्री लागेल, सीझर लागेल आपल्याला तो धागा कट करण्यासाठी. तर सुरुवातीला साडीचा पदर छान पसरवून घ्यायचा आहे आणि साडीला सुरुवातीला पिको किंवा मग अशी टीप मारलेली असावी. त्यानंतर आपण चॉकने मार्किंग करून घ्यायचे समप्रमाणात. आता मी बारा गोंडे घेतलेले आहेत, त्यामुळे बरोबर अंतरावर मार्किंग करून घेतले आहे बारा ठिकाणी. तुम्ही जेवढे गोंडे घ्याल त्याप्रमाणे समप्रमाणात मार्किंग करून घ्यायचे. पेनाने किंवा चॉकने तुम्ही मार्किंग करू शकता. नंतर मी सुईच्या धाग्यामध्ये डबल पदर करून घेतलेला आहे, म्हणजे ते चार पदर होतात, धाग्याचे चार पदर होतात. तुम्ही तीनही घेऊ शकता. आता सुरुवातीला काय करायचं आहे, पदराच्या जिथं मार्किंग केली तिथून सुई त्या कपड्यामधून बाहेर काढून घ्यायची, त्यामध्ये मणी ओवायचा, धाग्याला गाठ मारून घ्यायचे पहिले. म्हणजे मणी ओवल्यानंतर जो गोंड्याचा गोलभाग आहे त्यामधून सुई काढून घ्यायची आणि गोंड्यातून सुई काढू घे काढून घेतल्यानंतर मण्यामध्ये घालायची आणि नंतर ती कपड्यातून परत बाहेर काढून असं शिवून घ्यायचे. तसं मी तीन वेळा करून घेतलेलं आहे. यामुळे गोंडे चांगले फिट्ट होतात, यापेक्षा जास्तही तुम्ही फिट्ट करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे गोंडा असा शिवून झाल्यानंतर धागा जास्त ओढायचा नाही, ते असं खूप कडक होतं, म्हणजे गोंडा खूप असा ताठ होईल. थोडंसं सैलसर ठेवायचं, दिसायलाही छान दिसतं. आणि याच प्रकारे तुम्ही दोन तीन वेळा सुई ओवून घ्यायची पदरातून. सुरुवातीला कपड्यातून सुई घ्यायची, नंतर गोंड्यातून घ्यायची आणि नंतर गोंड्यातून काढल्यानंतर मण्याच्या होलमधून कपड्याच्या कपड्यामध्ये शिवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे तीन वेळा करून घ्यायचे आणि थोडंसं सैल ठेवायचं, त्यामुळे हे दिसायला छान दिसतात. आणि नंतर आपण हे फिट्ट करून घेणार आहोत. उलट आतल्या बाजूने दोन तीन वेळा सुईमध्ये धागा असा गोल फिरवून धागा कट करून घ्यायचा, म्हणजे हे धागे फिट्ट होतात आणि धागा निघत नाही. नंतर आपण हे कट करून घेणार आहोत. तर पाहू शकता दिसायलाही छान दिसतं. याप्रमाणे तुम्ही घरच्या घरी नक्की गोंडे लावून पाहू शकता.
आता याचप्रमाणे मी दुसरी पद्धत दाखवते. आपण डायरेक्ट सुई कपड्यामधून काढून घ्यायची. आता मी धा धाग्याला गाठ मारून घेतली, जिथं मार्किंग केले तिथे कपड्यातून सुई बाहेर काढून घ्यायची. त्यानंतर डायरेक्ट मी मणी घेतला आहे आणि त्यानंतर लगेच गोंडा पण त्यातून घेते. असंच करून पदरापर्यंत पोहोचवायचे. गोंड्यातून ओवून घेतल्यानंतर आपण काय करायचे तर हा डायरेक्ट कपड्यामध्ये शिवून न घेता मण्यातून शिवून घ्यायचे. याप्रमाणे शिवून घ्यायचे आणि थोडंसं सैल ठेवायचं, त्यामुळे दिसायला छान दिसतं आणि हे वाटणार पण नाही तुम्ही घरी गोंडे साडीला लावलेले आहेत म्हणून. बऱ्याच काठपदर वगैरे साड्या असतात, कोणत्याही प्रकारच्या साड्या असतात तर त्यांना गोंडे छान दिसतात. काही काही साड्यांना गोंडे नसतात, तर तुम्ही हे पंधरा वीस मिनिटात अगदी तुमचं काम उरकल्यावर तुम्ही हे अगदी पटकन करू शकता आणि साडीला लुकही छान येतो. तर नक्की असं ट्राय करून पहा. तुम्ही व्हिडिओ कसा आहे ते नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक शेअर करा, कमेंट्स करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्याकडे लवकर पोहोचेल. आता याचप्रमाणे मी सर्व साडीला गोंडे लावून घेतले आहेत. तर नक्की ट्राय करून पहा कसं वाटतं हे ते. बऱ्याचशा चांगल्या साड्या असतात आणि कधीकधी आपल्याला वाटतं की या साड्याला गोंडे असते तर छान दि दिसले असते. बरेचसे टेलरकडे तुम्ही जर गेला तर त्याचे रेट खूप लावतात. हे अगदी पंधरा वीस रुपयात किंवा शंभर, जास्तीत जास्त शंभर रुपयात हे काम अगदी अलगद तुम्ही घरच्या घरी करू शकता. पाहू शकता आता हे साडीला पदर पदराला गोंडे लावून झालेले आहेत. तर याप्रमाणे तुम्ही नक्की करून पहा.